बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर टिमकीच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आजची भगवत कार्याची charcha baithak श्री माननीय निमजेजी यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. सौ वाराणसी शुभ्रिक उपस्थित आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष सेवक सेविका बालगोपाल यांना माझा नमस्कार. अध्यक्षपदाला माझा नमस्कार. ही भगवत कार्याची charcha baithak चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकावर घडलेले अनुभव या विषयावर आधार असते. आतापर्यंत सर्व सेवकांनी चांगले अनुभव सांगितले. पहा, ही एक अनुभव सांगतो मी. जेव्हा मी जेव्हा आव्हान करण्याचे ठरवलं होतं, माझ्या पत्नीनं मीनं भगवंताला शब्द दिला होता की भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी आमच्या निवासस्थानी भ हवन आहे, हवनामध्ये उपस्थित व्हा. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा मी हवनाची सामुग्री आणायला गेलो होतो तेव्हा एक माझ्या घराच्या मागं एक मुलगा होता, अठरा वर्षा अठरा एकवीस वर्षाचा मुलगा होता. तो मुलगा आला आणि मला का म्हणतात, काकाजी मला प्रसाद द्या, तुमच्या इथं हवन आहे. मी तर म्हणलं नाही, माझ्या इथं म्हणलं नऊ वाजता, नऊ का अकरा वाजता हवन आहे, येऊन जाशील म्हणलं. पा हवनाला सुरुवात केली, मार वगैरे सर्व जप झालं. जेव्हा बाबा हनुमानजी स्वा म्हटलं आणि तो मुलगा माझ्या घरासमोर हनुमानजीचे मंदिर आहे, त्या मंदिरा मंदिरामध्ये होता. आणि मी बाबा हनुमानजी स्वा बाबा हनुमानजी अशी एकशे आठ वेळा माळ जपली. तेव्हा तो बाबा हनुमानजी स्वा म्हणत होता की बाबा हनुमानजी उपस्थित होता. आणि जेव्हा तो म्हणत नव्हता तेव्हा सैतान उभा होता. असं करता करता पुन्हा संध्याकाळी आला तो, त्याचे दाजी आले माझ्या इथं, बापुरे म्हणते, तो म्हणते पोरगा कसा तरी करते म्हणते. मग आम्ही गेलो, मी आणि माझी पत्नी गेलो त्याच्या इथं. काहून रे मग तू असा कोण करते म्हणलो. तर म्हणे काकाजी म्हणे तुमच्या इथं आज हवन होतो म्हणे, आणि मी हवनाच्या पहिले म्हणजे प्रसाद मागायला आलो होतो म्हणे, तुम्ही म्हणलं म्हणे की माझ्या इथं अकरा वाजताचे हवन आहे, नंतर याच्या. जेव्हा तुम्ही हवन घडवत होत्या म्हणे तेव्हा मी बाबा हनुमानजी नाव घेत होतो म्हणे, आणि बाबा हनुमानजी नाव घेतात म्हणे बाबा हनुमानजी येत होते म्हणे. आणि जेव्हा मी नाव न नाव घेत नव्हतो तेव्हा म्हणे सैतान येत होता म्हणे. आज म्हणे माझ्यावर म्हणलं बहुत बितली म्हणे. जेव्हा मी म्हणे तिकडे गेलो म्हणे, जेव्हा बाबा हनुमानजी नाव घेऊ म्हणे तर बाबा हनुमानजी मला म्हणे जवळ घे म्हणे, जेव्हा नाही घेत होतो म्हणे तेव्हा दूर करे म्हणे. तर तो कसा तरी करत होता. आणि मग संध्याकाळी त्याच्या निवासस्थानी आम्ही गेलो, माझी पत्नी आणि मी. काकाजी म्हणे ते दोन व्यक्ती आले म्हणे, दोन व्यक्ती आले म्हणे, ते म्हणते म्हणे का माझ्याकडे या, माझ्याकडे या. मग नंतर म्हणे काकाजी म्हणे बाबा हनुमानजी म्हणते म्हणे का तुझ्यापाशी दोन बॉडीगार्ड बसले आहे. मी म्हणलं कोणते बॉडीगार्ड? म्हणे काकू आणि तुम्ही हा म्हणे. तर त्याला झपाटलेलं होतं. आणि नंतर <coughs> त्याच्या इथं निंबू बी बांधलेले होते. तर म्हणे झोपला नाही काही नाही म्हणे, हा म्हणे जेवण बी नाही झालं म्हणे. मी म्हटलं पहा म्हणलं अगर तुमचा मुलगा चांगला व्हायचं असेल तर म्हणलं हा निंबू आहे म्हणलं, निंबू फेका लागते म्हणलं, मग नंतर तुम्हाला का करायचं आहे का नाही नाही म्हणलं. मग आम्ही तर म्हणलं आता एका एक दोन घंटा राहून म्हणलं चाललं जाऊन म्हणलं घरी म्हणलं, नंतर हेच प्रक्रिया चालू होईल म्हणलं. तर त्याच्या दाजीनं जे हे बी निंबू बी फेकले आणि margdarshan केलं <coughs> margdarshan केलं. आणि तेव्हापासून त्याला काहीच नाही झालं. आणि ते हवन घडवलं आणि त्या पुरानं सांगितलं, काकाजी म्हणे तुमच्या घरी आलो बी नाही म्हणे, बाबा हनुमानजीची फोटो आहे म्हणे, तत्वाची फोटो आहे म्हणे, एक बाबा जुमदेवजी बा चष्मेवाल्याची फोटो आहे म्हणे. तर तसं सांगितलं. म्हणजे असं त्या हवनामध्ये आणि त्याने सांगितलं <coughs> आता त्या हवनाची त्यांनी विस्तार माहिती सांगितली आणि त्याचे दुःख दूर झाले. म्हणून आपण हवन घडवतो. जेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजीने हवन घडवलं त्या हवनामध्ये सर्व देवता स्वा केलं, बाबा हनुमानजी स्वा, बाबा हनुमानजी स्वा. आणि <coughs> आपला गोरगरिबा पण एवढी कृपा पोचवली. माझ्या बोलण्या चालण्यामध्ये चूक झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी मला माफ करेल, महान त्यागी बाबा जुमदेवजी मला माफ करतील, सर्व सेवक सेविका बालगोपाल सुद्धा मला माफ करतील. <coughs> नवीन वर्ष सर्व सेवकाला, सर्व सेवकींना, बालगोपालला हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझ्या नमस्कार.